देशहिताचे ठेवून भान, चला करूया मतदान. मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा. सौजन्य जालना आंदोलन न्यूज.
सर, मला सांगा, काल माजी राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांनी एक गंभीर आरोप लावलेला आहे की जालन्याचं काँग्रेसचं नेतृत्व त्यांच्या भाजपबरोबर आहे.
<laughs> काय झालं, खोतकर साहेबांची अवस्था अशी झाली आहे आत्ता की मीडियामध्ये राहण्यासाठी त्यांना काही ना काही कोटेशन करावं लागतात. त्यांच्या मनामध्ये किती वाटत असेल की हात में कमल चालावं आणि कोणाला फायदा व्हावं, तर असं काहीही होणार नाही. या जालना लोकसभेमध्ये आत्ता जनतेचाच मिळणारा प्रतिसाद आणि असलेली आमच्या आमदार साहेबांविषयीची भावना ही नक्कीच यावेळेस हात आणि हातच चालणार आहे आणि हाताची हवा आणि इंडिया आघाडीचं राहुल गांधी आणि इंडिया आघाडीविषयी जनतेमध्ये असलेली सहानुभूती आणि त्यांच्या कार्यक्रमावर असलेला विश्वास नक्कीच या जालना लोकसभेतील तरुण शेतकरी, महिला आणि सर्व नागरिक नक्कीच हातच चालवतील आणि हाताचीच हवा या लोकसभेमध्ये आहे.
काय नाव आपलं?
मी सत्संग मुंढे, सरचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी.